आपल्याला कुणी त्रास दिला, कुणी आरक्षणासाठी आपल्याला अडचणी निर्माण केल्यात, मला कोणाची नावं घेऊन त्यांना मोठं करायचं नाहीये, पण या ठिकाणी इथं असणाऱ्या प्रत्येक समाज बांधवाला माहिती आहे की आरक्षणासाठी काय काय खेळी केल्या गेल्या, काय काय अडचणी केल्या. आरक्षण दिलं अतुलजी, आरक्षण दिलं तुम्हाला माहिती आहे, मी सांगण्याची गरजच नाही. आणि ते लगेच पडद्यामागून एका वकिलाला उभं करून ते काढून घेण्यासाठी त्याला याचिका दाखल करायला लागले. अशी जर लोक जर आपल्याकडं मदत करतात हे दाखवतात आणि प्रत्यक्षात मराठा समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम करतं, हे ज्यावेळी उघडपणे आपल्याला कळलं मग त्यावेळी आम्ही निर्णय घेतला की बाबा आपण महाविकास आघाडीला मदत करायची.
पण तो मराठा समाजाच्या सा- हितासाठी जर का भांडत असेल, याचं उदाहरण अगदी छोटंसं अतुलजी देतो की ज्यावेळी संघर्ष योद्धा मनोज जरांगे दादा पाटील याच्यावर विशेष चौकशी समिती एस आय टी नेमायची चर्चा चालू होती, त्यावेळी पुण्यातील बिगर मराठा आमदार रवींद्र धंगेकर हा एकमेव आमदार उठला आणि त्यांनी त्या एस आय टीला विरोध केला. एक सर्वसामान्य कार्यकर्ता, तळागाळातला कार्यकर्ता, त्याच्या मागे चौकशीचा लचांड लागू नये यासाठी आवाज उठवणारा आमचा बिगर मराठा आमदार होता.
त्यामुळं जातीने नव्हे तर नीतीने आणि मतीने मराठा पाहिजे ह्या भूमिकेतून आम्ही आज सगळेजण सुपडा साफ आणि ही सुपडा साफ जे आमच्या दादांनी मंत्र दिला आहे तो सुपडा साफ आम्ही कुठल्या पद्धतीने करून दाखवू हे आता मराठी लवकरच सगळ्यांना सांगतील आणि आपल्याला त्याच दिशेने जायचं आहे आणि कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता आपण जास्तीत जास्त पद्धतीने जास्तीत जास्त ताकदीने आपण सभागृहामध्ये आपले प्रतिनिधी पाठवायचे.
आणि विरोधक म्हणजे कोण आहेत आपल्याला माहिती आहे, संघ प्रणित भारतीय जनता पक्ष. बघा, ओबीसींना ते उचकून देण्याचं काम करतात. बघा, हे मराठी सगळे एकत्र येत आहेत आणि तुमच्या ताटातलं काढून घेण्याचा प्रयत्न करतायत. मला सांगा, या व्यासपीठावर उपस्थित बसलेल्या पक्षाच्या कोणा नेत्यांनी असं म्हणलंय की आम्हाला त्यांच्या ताटातलं आम्हाला वाट द्या, त्यांच्या ताटातलं त्यांच्या ताटात राहू द्या, पण आमच्या मराठा समाजाला आमच्या हक्काचं आरक्षण मिळायलाच पाहिजे, या बाबतीमध्ये दुमत नाही. आणि त्याच्यासाठी अशा प्रकारचे मेळावे घेतले तर त्याच्यात काही गैर नाही, अशा मताचा मी आहे.
मराठा समाजानं नेहमी एक भूमिका घेतली की देश स्वतंत्र झाल्यानंतर
कर्नाटकचे भाजपाचे वडार समाजाचे आमदार मनाप्पा वाज्जल यांनी पुण्यात येऊन गोखले नगर वडारवाडी येथे केले समाजाला सिद्धार्थदादा शिरोळे यांना मतदान करण्याचे आवाहन.
शेतीचं वाटप झालं अमराळे साहेब. जगामध्ये अशा पद्धतीचं कोणत्याही सरकारनं शेतीचं वाटप करू शकले नाही, ते काँग्रेसच्या सरकारने केलेलं होतं.
यावेळी माजी उपमहापौर मुकारी अण्णा अलगुडे व इतर मान्यवर उपस्थित होते.
आणि म्हणून मराठा समाजाकडं थोडाफार जो काही तुकडा आला ना सरंजामदार सोडून सामान्य मराठा समाजाच्या हातामध्ये, ते काम एकोणीसशे पन्नास आणि एकोणीसशे साठच्या दशकामध्ये झालं. आणि प्रत्येकाकडं शेती आली, कारण आपल्या इथं लग्नामध्ये आपण पदराला पदर लागतो असं म्हणतो, पण शेती आहे का हे सुद्धा विचारतो. बऱ्याच वेळा सगळे सोयऱ्यांचा प्रश्न उपस्थित झाला आणि पहिल्यांदा मला असं वाटलं की योग्य पद्धतीनं कोणीतरी या चळवळीची भूमिका मांडतो आहे. मुळामध्ये आम्ही सगळे शेतकरी आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्या घरामध्ये आपल्याला तोंडी पण सांगितला जातो, आपण पुस्तकातनं वाचतो, शालेय पाठ्यक्रमातनं वाचतो, तो कशा पद्धतीनं कमी केला जरा एन सी आर टीची एकदा पुस्तकं बघा. आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य निर्माण केलं ते कशा पद्धतीनं हिंदू राष्ट्राकडे नेण्याचा प्रयत्न केला. ते हिंदू राष्ट्रवाद म्हणजे ते हिंदू राष्ट्र म्हणजे फक्त ब्राह्मण्य राष्ट्र आहे, त्याच्यामध्ये बहुजनांचा कुठेही स्थान नाही आहे, हे कळायला आपल्याला थोडा वेळ लागला. हे कळायला आपल्याला थोडा वेळ लागला. हे कळायला आपल्याला वेळ लागला की छत्रपती शिवाजी महाराजांसोबत नूरबेग खान होता, पठाणाची अख्खी तुकडी होती, आणि जेव्हा अफजल खानाला भेटायला निघाले होते तेव्हा वागणका देणारा रुस्तमे जमाल होता. म्हणजे माझा राजा किती मोठा होता, माझा राजा हा मानवतावादी होता, माझा राजा अठरा पगड जातीला सोबत घेऊन चालणारा होता. आणि जेव्हा राज्याभिषेकाला ते पुढे गेले तेव्हा एक एक पायरी चढताना कधी तानाजीचं नाव घेतलं, कधी शिवा काशीदचं नाव घेतलं. तिथं सुद्धा जातीभेद न करणारा माझा राजा त्याचा समाजही कधी जातीभेद करणार नाही, हे या मंचावरून आपण संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला सांगण्याची गरज आहे.